नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, आज जी तुम्हाला मी प्रॉपर्टी दाखवणार आहे ती बघता क्षणी तुमच्या मनात भरेल, कारण ही सुंदर अशी वेल डेव्हलप अशी ही प्रॉपर्टी आहे जी आहे धारतळे नाटे येथे. चार एकरची ही सुंदर अशी जोपासलेली बाग आहे आपण बघतोय आणि व्यवस्थित मेंटेन केलेली ही बाग साधारण वीस वर्ष जुनी अशी आंब्याची कलमं, काजूची कलमं, त्याचप्रमाणे धरते असे नारळाची झाडं, अशी वेल मेंटेन अशी ही चार एकरची बाग आहे आणि या बागेमध्ये सुंदर असं फार्म हाऊस आहे, त्याचप्रमाणे विहीर आहे. आणि या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक झाडाला तुम्हाला अळी दिसेल केलेली, त्याचप्रमाणे चारही बाजून याच्या बांध आहे. तर सुंदर अशी डेव्हलप केलेली ही बाग नाटे येथील हायवेपासून साधारण शंभर मीटरच्या अंतरावर असलेली ही बाग आहे. फोर व्हीलर या बागेमध्ये आतमध्ये येते. सुंदर असं फार्म हाऊस आहे. समुद्री महामार्गापासून जवळ असलेली ही बाग जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका, कारण या जागेच्या मालकांनी या जागेची किंमत साठ लाख केली आहे आणि याच्यामध्ये नक्कीच निगोशिएट होईल. तर आमच्या दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका, व्हिजिट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.